पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे राज्यभरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने राहुल गांधी यांच्या निषेधार्थ आंदोलनं केली जात आहे. आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी दुपारी 5 वाजेच्या सुमारास यावेळी जळगाव शहरातील टावर चौक परिसरात भाजपच्या वतीने राहुल गांधी यांच्या निषेधार्थ निदर्शनं करण्यात आली. जळगावमध्ये भाजपकडून राहुल गांधी यांच्या आक्षेपार्ह विधानाचा यावेळी निषेध करण्यात आला. टावर चौक परिसरात राहुल गांधी यांच्या विरोधात घोषणा करत राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे यावेळी दहन करण्यात आले. राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली असून यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले व भारतीय जनता पार्टीच्या वतीने काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचा याप्रसंगी निषेध करण्यात आला. या संदर्भात OBC सेलचे जिल्हाध्यक्ष लालचंद पाटील व जळगाव जिल्हा विधानसभा क्षेत्रप्रमुख ज्ञानेश्वर जडकेकर नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या विरोधात काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी जे आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे, त्यांच्या वक्तव्याच्या विरोधात आज भारतीय जनता पार्टी जळगाव शहर व जळगाव ग्रामीण जिल्हा यांच्यातर्फे पुतळा दहन करण्याचा कार्यक्रम केलेला आहे. ज्या संविधानाने भारतातील सर्व जातींना आरक्षण दिलेलं आहे, दर्जा दिलेला आहे, त्यांच्या OBCवरच राहुल गांधींनी अज्ञानपणाचं एक वक्तव्य केलं. त्यांच्या निषेधार्थ आज आम्ही हा मोर्चा काढला आणि त्यांच्या पुतळ्याचं दहन केलेलं आहे.
राहुल गांधींनी पुन्हा एकदा मी पप्पू आहे हे मला असं वाटतं पूर्ण भारताला कालच्या वक्तव्यातून सिद्ध करून दाखवलेलं आहे. राहुल गांधींचं वय वाढतंय, अवयव वाढत आहे, पण बुद्धी काही केल्या वाढत नाही. आणि कालही त्यांनी देशाचे लाडके प्रधानमंत्री आणि खऱ्या अर्थाने जग ज्यांच्याकडे आदर्श लिडरशिपमध्ये पाहतं अशा नरेंद्रजी मोदी साहेबांच्या विरोधामध्ये OBCच्या संबंधाने अवमानजनक कृत्य केले. हा केवळ माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांचा अपमान नसून या देशातल्या प्रत्येक OBC बांधवांचा अपमान राहुल गांधींनी केलेला आहे. आम्ही पुतळा दहन करताना सुद्धा आपण पाहिलं असेल की या पुतळ्यामध्ये ज्या डोकं होतं त्या डोक्यात भुसा भरला आहे, कारण राहुल गांधींच्या डोक्यातही खऱ्या अर्थाने भुसा भरला आहे, अशी परिस्थिती या निमित्ताने दिसते. OBC बांधवांच्या संदर्भात आणि माननीय मोदीजींच्या संदर्भात राहुल गांधीजींच्या जीभने जो ओव्हरटाईम केला आहे याचा अर्थच असा आहे की राहुल गांधीचा मेंदू हा सुट्टीवर गेलेला आहे. आणि अशा राहुल गांधीच्या अवमानजनक वक्तव्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी जिल्हा पश्चिम ग्रामीण आणि महानगर यांच्या वतीने आमचे नेते माननीय नामदार गिरीश भाऊंच्या सूचनेनुसार त्यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतोय.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.